आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. दहा तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण आणि जलत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न पाणी औषधही न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहेत. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिला आहे. सगळे सोयऱ्यांच्या कायद्याच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाला कायद्यात बदला या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत चालली आहे. जरांगे यांची तब्येत खालावली असून उपचाराला ते नकार देत आहेत. जरांगे पाटील यांची आरोग्य तपासणी करण्यासाठी काल जिल्हा आरोग्य पथक आंतरवालीमध्ये दाखल झालं. मात्र नाडी आणि बीपी तपासणी करण्यासाठी देखील जरांगे पाटील यांनी विरोध केला. आमचे डॉक्टर्स दर तासा तासांनी त्यांची विचारपूस करत आहेत. तपासणीसाठी त्यांच्यासाठी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी पाणी तरी घ्यायला पाहिजे, पण ते अद्याप नकारच देत आहेत, असं वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यांची तब्येत चिंताजनक होताच त्यांचे पडसाद राज्यभरात उमटायला सुरुवात झाली आहे. काल रात्री जालना जळगाव रोडवरील टायर जाळण्यात आला आहे. आज हिंगोलीमध्ये बंद पुकारण्यात आला आहे. लातूर, उस्मानाबाद अशा अनेक ठिकाणी आज बंद पुकारण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ एक मोठी रॅली काढण्यात आली आहे. तर मालेगावमध्ये बंदला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी पडसाद उमटत आहेत. यावर तुम्हाला काय वाटते? मनोज जरांगे पाटील उपोषण मागे घेणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.